नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर आज तुम्हाला माझा मेकअप तर दिसतच असेल. तर आज आहे आमच्या तोरणा बिल्डिंगचं सामूहिकरित्या हळदी कुंकू. सगळ्या जणी मिळून आम्ही आता हळदी कुंकू आज करणार आहोत. तर सकाळपासून महिलांची सगळ्या धावपळ चाललेली आहे. मुलांचे डबे, घरातल्या मंडळींचे डबे, घरातलं स्वयंपाक, सगळं कामं आवरून आम्ही दुपारी एकदा सगळं जिथे आम्हाला हळदी कुंकू करायचं ती जागा किंवा सगळं व्यवस्थित करून आम्ही छान डेकोरेशन केलेलं आहे. चला मी आता तुम्हाला दाखवते कुठपर्यंत तयारी आमची झाली ती. तर आता आम्ही जिथं राहतो त्याच्या खालच्या फ्लोअरला आम्ही हळदी कुंकू ठरवलेलं आहे. आता अगदी तुम्हाला सुरुवातीपासून दाखवते तर कशा कशा पद्धतीने आम्ही ही तयारी केलेली आहे आणि डेकोरेशन केलेलं आहे. अगदी सुरुवातीला ही रांगोळी काढलेली आहे बघा. नंतर पायऱ्यांवर पण दोन्ही साईडला आम्ही रांगोळ्या काढल्या. आणि आता इथे वर गेल्यानंतर इथे आम्ही आता हळदी कुंकू करणार आहोत. तर अजून थोडीफार तयारी आमची बाकी आहे. तर बघा आता सुरुवातीपासून तुम्ही बघा विठ्ठल रखुमाईची मूर्ती आम्ही मांडलेली आहे. अजून लक्ष्मीची मूर्ती मांडायची राहिलेली आहे. आता सर्व तुम्ही डेकोरेशन हे तुम्हाला मी दाखवते. तर बघा अशा पद्धतीने आपण हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठरवलेला आहे. तर आपण पहिल्यांदा अगदी घरोघरी सेपरेट हळदी कुंकवाचा कार्यक्रम करायचा, पण आता अगदी सगळेजण मिळून मिसळून महिला एकत्र येतात आणि सेपरेट करण्याऐवजी हा जो हळदी कुंकवाचा एकत्रितपणे आपण करतो तो अतिशय चांगला वाटतो. आता वर्षभरामध्ये आपल्या महिलांचे बरेच सण येतात, पण काय होतं ना, मुहूर्त बराच मोठा असेल त्यावेळेस काय करतात महिला ग्रुप ग्रुपने पूजा करायला जातात. उदाहरणार्थ वटपौर्णिमा, नागपंचमी. तर हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम आपण जेव्हा ठरवतो त्यावेळेस अगदी सगळ्या एकाच वेळेस अगदी बराच वेळ आपण बसतो, एकमेकींच्या सुखदुःख वाटतो किंवा एकमेकींची विचारपूस करतो. बरेच जण जॉबला असतात किंवा घरात काही कामं असतात, त्यामुळे आपल्याला जास्त बोलायला बसायला वेळ मिळत नाही. तर या निमित्ताने आपण एकत्र येतो आणि बोलणंही होतं. तर आता आमच्या बिल्डिंगमधल्या बघा नवीन नवऱ्या म्हणजे सुनासुद्धा छान आमच्याबरोबर मस्त अशा आनंदाने त्या उत्साहाने त्यामध्ये सामील झालेल्या आहेत. अगदी डेकोरेशन करण्यापासून हळदी कुंकू लावण्यापासून. तर आता बघा बऱ्याचशा महिला हळदी कुंकवाला आल्यात. आम्ही पहिल्यांदा लक्ष्मीच्या फोटोसमोर आणि विठ्ठल रखुमाईच्या फोटोसमोर आम्ही हळदी कुंकू लावून तिळगुळ ठेवून वाण ठेवून हळदी कुंकवाला आम्ही सुरुवात केलेली आहे.
तर आता बऱ्याच ग्रुपचे आम्ही फोटोसुद्धा काढले. मधल्या वेळेत आम्ही मस्त असे उखाणेसुद्धा घेतलेत. अगदी आनंदाने उखाणे घेऊन हसत खेळत आम्ही हा हळदी कुंकवाचा सण साजरा करतोय, हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा करतोय आम्ही. नंतर हळदी कुंकू सगळ्यांना देऊन झाल्यानंतर काही राहिलेले आहेत महिला, तोपर्यंत आम्ही एकमेकींना हळदी कुंकू लावून तिळगुळ देऊन वाणही एकमेकींना आम्ही दिलेत. तर बघा, हळदी कुंकवाच्या दिवशी अगदी झटपट महिला सगळ्या पटपट घरातलं काम आवरतात, सगळ्यांचं व्यवस्थित करून स्वतःचं आवरून बाहेर येऊन हळदी कुंकवाला पुन्हा तयार राहतात. तर हा जो उत्साह असतो तर अतिशय बघण्यासारखा असतो. मस्त आम्ही मजा मस्ती करत हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम साजरा केला आहे. तर नंतर आम्ही खेळ खेळलो, गेम घेतलेले आहेत, व्हिडिओ केलेले आहेत, फोटो काढलेले आहेत. आणि नंतर मग कुणी ग्रुपने कुणी सेपरेट असे फोटो काढून अशा पद्धतीने आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न झाला. तर हा कार्यक्रम तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.